एखादा सामान्य शेतकरी शेतीमध्ये काम करत करत एक अ, मोठं विश्व, उद्योगाचं विश्व कसं निर्माण करू शकतो याची माहिती मी आपल्याला देणार आहे. आणि मी सध्या हिरकणी रोपवाटिकेला व्हिजिट देण्यासाठी आलेलो आहे. दोन हजार अकरामध्ये एकदम छोट्या लेवलला सुरू केलेला हा उद्योग आता त्यानं किती विस्तीर्ण रूप धारण केलेलं आहे याचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. या रोपवाटिकेमध्ये कोणती कोणती रोपं तयार केली जातात आणि ती कशी केली जातात, त्याची प्रक्रिया काय आहे याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी रत्नाकर माणिकराव देशमुख, हिरकणी बायोटेक या ठिकाणी डायरेक्टर मॅनेजमेंटचं काम बघत असतो.
यांचा मूळ व्यवसाय भाजीपाल्याची रोपं तयार करण्याचा आहे आणि त्यामध्ये प्रगती करत करत ते आता टिश्यू कल्चरची रोपंसुद्धा तयार करतात. त्याची सुसज्ज अशी टिश्यू कल्चरची लॅब इथं आहे. इथं कोणते कोणते रोपं तुम्ही विकता इथं?
या ठिकाणी व्हेजिटेबलमध्ये जर बघितलं आपण सीडपासून तर टमाटो, मिरची, ब्रिंजल, त्याच्याबरोबर कलिंगडाचं मोठं काम आहे, ऊसाचं मोठं काम आपण करत असतो.
हां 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 बर.
टिश्यू कल्चरमध्ये जर बघितलं आपण तर मुख्य काम आपलं जी नाईन विलियम्स या केळीच्या रोपांची निर्मिती करणं व शेतकऱ्यांना विक्री करणं.
हं, हं, हं,
त्याचबरोबर ऑर्डरनुसार काही ऑर्नामेंटल असो टिश्यू कल्चरमध्ये, पमोग्रेनेट असो, बांबू असो, हे ऑर्डरनुसार या लॅबमध्ये उत्पादित करून आपण शेतकऱ्यांना देत असतो.
हं, हं, हं. नाही, सुरुवातीला दोन हजार अकराला तुम्ही सुरू केला. आजची तारीख आहे एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. सुरुवातीला किती क्षेत्रावर तुमची Nursary होती आणि त्यानंतर आता सध्या कितीवर आहे?
सुरुवातीला सुरुवातीला अगदी दोन तीन गुंठ्यावर आपण ओपन पेसला भाजीपाल्या रोपांची निर्मिती करायचं बेडवर आणि विक्री करायचं.
हां
दोन हजार तेरा चौदाच्या नंतर ज्यावेळेस पॉलीहाऊसचा कॉन्सेप्ट या जिल्ह्यामध्ये वाढू लागला त्यावेळेस आपण एक पॉलीहाऊसची निर्मिती या ठिकाणी कृषी विभागाच्या मदतीनं उभारणी करून पॉलीहाऊसेसमध्ये रोपांची निर्मिती केली.
हां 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 हां
त्याचे रिझल्ट बघितल्यानंतर व त्याचं महत्त्व शेतकऱ्यांना लक्षात आल्याच्या नंतर पॉलीहाऊसचं क्षेत्र आपण तेथून जे वाढवत गेलो आणि ते वाढवत असतानाच काही कंपनीचं केळीचं हार्डनिंग करत गेलो आणि नंतर मग ही अत्याधुनिक आपण लॅब उभारणीचा निर्णय घेऊन ही लॅब उभारणी करून आता या टोटल जमिनीपैकी सात एकरवर इन्फ्रास्ट्रक्चर आहे, जसं की फॅनपॅड, सेडनेट, पॉलीहाऊसेस, इमारत आणि ओपन दोन तीन एकरवर आपण हार्डनिंग सेंटर करत असतो.
हां हां. आता हे किती क्षेत्र किती आहे तुमचं? काय? हां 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 हार्डनिंगसाठी वर्षाचं किती रोपं चमची जात असेल आता हे?
या ठिकाणी टिश्यू कल्चरमध्ये केळी जर बघितलं तर आपलं पन्नास लाख रोप निर्मितीचं कॅपॅसिटी आहे.
हां
या जानेवारीपासून दोन हजार पंचवीसमध्ये तीस लाख रोपांची निर्मिती व पुरवठा आपण या ठिकाणी वेगवेगळ्या राज्यामध्ये तसेच महाराष्ट्रामध्ये आपण बऱ्याच ठिकाणी केलेला आहे.
हां हां हां
जसं की सोलापूर, टेंभुर्णीमधून जे एक्सपोर्ट होते त्या ठिकाणचे भरपूर प्लॉट हे हिरकणी बायोटेकच्या रोपांपासून निर्मित झालेले आहेत.
हां बर बर
त्याचबरोबर व्हेजिटेबलमध्ये जर बघितलं आपण टमाटो, मिरची, वांगे, तर हे सुद्धा आपण दीड ते दोन कोटी रोपाची निर्मिती करून या ठिकाणी विक्री करत असतो.
बर
त्याचबरोबर कलिंगडाचं साधारण आपण एक कोटी रोप निर्मिती करून विक्री करत असतो.
हां.
आणि ऊसाच्या रोपामध्ये कोल्हापूरसारख्या ठिकाणाहून त्या रोपांची डिमांड मागणी करून या ठिकाणी एक चाळीस लाख रोपांचं आपण तिथं ट्रेडिंग करतो, ते उत्पादित आपण करत नाही.
हां.
त्याचबरोबर पपईचे काही चांगले वाण तीन ते चार लाख रोपांची निर्मिती करून या ठिकाणी आपण विक्री करत असतो.
बर. आता हे तुमचं शेडनेट का पॉली हाऊस आहे?
हे पॉलीहाऊस प्लस शेडनेट आहे मित्रांनो.
हां.
या कॅम्पसमध्ये शेतकऱ्याच्या गरजेनुसार कसं असायला पाहिजे किंवा मराठवाड्याच्या क्लायमेटनुसार शेडनेट किंवा पॉलीहाऊस कसं असायला पाहिजे याचं कॉम्बिनेशन या ठिकाणी आपल्यास बघायला मिळते.
हं. हां. हं.
सपोज पाऊस जर आला तर वर आपण पेपर वापरलेला आहे, साईडला गटर आहेत, म्हणजे पावसाळ्यामध्ये याचा त्रास होत नाही.
हं.
त्याचबरोबर हीट जर जनरेट झाले तर साईडला आपण शेडनेटचा वापर केलेला आहे आणि तिथून व्हेंटिलेशन पास होतं.
हं. हं.
म्हणजे हे पॉलीहाऊस कम शेडनेट असं याचं आपण हे थोडक्यामध्ये हे स्ट्रक्चर आपण जुगाडू तयार केलेली.
बर. शेडनेटमध्ये पाणी गळतं पावसाळ्यामध्ये, रोगराई वाढण्याची शक्यता असते.
शेडनेटमध्ये पाण्याची रोगराई वाढते,
म्हणजे मी सुरुवातीला आलो तर तुमच्याकडे शेडनेटच होती, तर आता तुम्ही त्या पॉलीहाऊस केल्यामुळे इथं पावसाळ्यामध्ये पाणी गळत नसेल.
शेडनेट होती. पावसाळ्यात पाणी गळत नाही आणि उन्हाळ्यामध्ये जे पॉलीहाऊसमध्ये हीटचा त्रास होतो रोपांना, तर त्याच्यासाठी आपण शेडनेट बाजूला बसवलेली आहे.
हां. हां.
हे वेगळ्या पद्धतीचं स्ट्रक्चर अनुभवातून आम्ही उभारणी केलेलं आहे.
बर बर बर. आता तुम्ही ह्या स्ट्रक्चरमध्ये जे रोपं तयार करता ते किती दिवसाचं असते गाणा तुमचा?
साधारण सीड जर आपण टाकलं तर सीडचं इथं जर्मिनेशन झाल्याच्या नंतर बाहेर ओपनला आपण एक आठ दहा दिवस हार्डनिंगला ठेवतो.
हां. नाही नाही, इथं किती दिवसाचं, त्यानंतर हार्डनिंग किती दिवसाची?
साधारण या ठिकाणी आपण पंधरा दिवसापर्यंत रोपं ठेवतो आणि आठ ते दहा दिवस बाहेर हार्डनिंग करतो.
हां. हां.
टमाटो, मिरची, कलिंगड हे रोपं साधारण एकवीस ते पंचवीसव्या दिवशी आपण शेतकऱ्यांना विक्री करत असतो सीडपासून.
बर बर. तुमची जी रोपं आहेत राज्यभर जात आहेत?
हिरकणी बायोटेकची केळीच्या रोपांचं बघितलं तर आता सध्याला आंध्र प्रदेश ताडपत्रीमध्ये रोपांचा पुरवठा सुरू आहे.
हं.
त्याचबरोबर आपण नेपाळला सुद्धा रोपं पाठवलेली आहेत आणि बाकी एम पीमध्ये, गुजरातमध्ये पण रोपाचा पुरवठा होतो.
बर. हां. हां.
असं या पद्धतीनं बाराही महिने ज्या ठिकाणी लागवडी होतात त्या ठिकाणी इथून रोपांचा डिस्पॅच चालू असतो.
हं. की तुम्ही आता एवढी मोठी रोपवाटिका चालवता म्हणजे तुम्ही रोजगाराची निर्मिती पण करता. आजूबाजूच्या ज्या बऱ्याच महिला इथं काम करतात, किती महिला काम करता इथं?
जवळपास वर्षभर एकशे चाळीस पैकी एकशे तीस ते महिला असतात, दहा एक मुलं असतात जेंट्स त्याच्या हेल्पर म्हणून, आणि बाकी मग काही ॲटो चालक, माल वाहतूकदार ही टीम वेगळी आहे.
हं. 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 हं.
पण एकशे चाळीस लोकांना इथं शंभर टक्के वर्षभराचा रोजगार असतो.
हं.
तसंच सीझन वाईज कधी कधी सहकारी बाहेरून आम्हाला आणावं लागतात आणि त्यांच्याकडून काम करून घ्यावं लागत
हं. हं. बरं. तर आता शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारतो की शेतकरी म्हणतात की भाव काय आणि आम्हाला जर घ्यायचं असेल तर कोणती प्रक्रिया आहे ते सांगा बरं जरा.
असतं. मित्रांनो, शेवटी हा शेतीशी निगडीत व्यवसाय असल्यामुळं याच्यामध्ये एक ठराविक भाव जरी आपण आमच्या असोसिएशननं जरी काढला तर वेळ प्रसंगी त्या ठिकाणी थोडंसं रोपांमध्ये रेटमध्ये अपडाऊन हे करावंच लागते परिस्थितीनुसार.
हां.
आणि बुकिंगची जी प्रक्रिया आहे, जर आपल्याला थोडंसं व्यवस्थित समजा दोन महिने अगोदर जर इन्फॉर्म करून बुकिंग टाकलं तर प्लॅनिंग करण्यासाठी, रेटमध्ये कन्सेशन देण्यासाठी सोपं पडते.
हां.
कारण प्लॅनिंगच्या रोपामध्ये नुकसान होण्याचे चान्सेस आमचे नसतात, कारण उत्पादित केलेला माल हा जोखमीनं विकावाच लागतो, नाहीतर याला डिस्कार्ड करावं लागते. याच्यामुळं जर शेतकरी बांधवांनी दोन महिने तीन महिने अगोदर जर बुकिंग केलं तर निश्चित आपल्याला चांगलं म्हणजे कमीत कमी दरामध्ये बुकिंग घेऊन त्यांना सेवा देता येईल.
तर शेतकऱ्याच्या अ, सोयीसाठी मी तुम्हाला स्क्रीनवर एक नंबर काय दाखवतो. स्क्रीनवर तुम्हाला दिसत असेल की रतन देशमुख अ, यांचा उजव्या बाजूला नंबर दिसतोय. त्या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता किंवा अ, या अ, स्क्रीनवर तुम्हाला डाव्या बाजूला चार नंबर दिसत आहेत. या चार नंबरपैकी को- कोणत्याही नंबरला बोलून तुम्ही तुमची बुकिंग करू शकता.
हिरकणी ॲग्रो मॉल म्हणून कार्डच्या पाठीमागच्या साईडला जे नंबर आहेत त्या ठिकाणी जर आपण कॉन्टॅक्ट केला तर एक आफ्टर सर्व्हिस म्हणून पिकासंबंधित जर आपण फोटो टाकलेत तर आपल्याला व्हॉट्सअपच्या माध्यमातून त्या पिकाच्या रोगराईसद्दल किंवा त्याच्या न्यूट्रिशनबद्दल आपल्याला अगदी निःशुल्क माहिती या ठिकाणी आमचे सायंटिस्ट लोक आपल्याला देतील.
हां. हां. म्हणजे आफ्टर सेल सर्व्हिस तुमच्याकडे आहे?
सेल आफ्टर सेल सर्व्हिस व्हॉट्सअपच्या किंवा फोनच्या माध्यमातून आपण शेतकऱ्यांना देत असतो.
बरं.
भलं कुठलंही क्रॉप जरी त्या शेतकऱ्याकडे असेल आणि कुठल्याही कंपनीचं प्लांटेशन असेल तरी त्याला एक सेवा म्हणून आपण तो पार्ट सांभाळत असतो.
हां. हां. बरं. आणि या मॉलमध्ये क- काय विक्री होते आणखी?
मॉलमध्ये जनरली इथं स्थानिक लोकांना सीड, पेस्टिसाईड आणि फर्टिलायझरचा या ठिकाणून पुरवठा होत असतो.
हं.
आणि बाहेरची काही जे वेगवेगळे पद्धतीचे काही औषधी असतात जे बाहेर उपलब्ध होतात पण या इकडे उपलब्ध होत नाहीत, तसे काही आपण शेतकऱ्यांना त्या ठिकाणी पुरवठा करत असतो.
हं. हं. बरं.